चिंतन श्री गुरुदेव दत्त. हाय, कसे आहात? चला, आज ना मी तुम्हाला फणसाच्या आठळ्यांचे परोठे करून दाखवणार आहे. जसे आपण आलू परोठे करतो ना, तसेच आलू परोठ्याला आपण बटाट्याचा वापर करतो, पण आपण आता ह्या परोठ्याला फणसाच्या आठळ्यांचा वापर करणार आहोत. तर चला, आपण आता त्याला काय काय साहित्य लागतंय ते आपण आधी बघूया. फणसाच्या आपल्या आठळ्यांच्या परोठ्याला मला आठळ्या लागणार आहेत आणि हिरवी मिरची, लसूण आणि आलं लागणार आहे, हळद, तिखट, मीठ आणि त्यात लागणार आहे अजून मला डाळीचं पीठ. आणि परोठे करायचे म्हणजे आपल्याला कणिक मळावीच लागणार, तर त्याच्यासाठी लागणार आहे ती कणिक. तर चला, आता आपण आधी सुरुवात करायची ती कशी करायची, काय आधी करायचे ते आपण आधी बघूया. तर या आठळ्याला कुकरमध्ये स्वच्छ धुवून कुकरमध्ये पाणी घालून आणि त्यात हळद, मीठ, थोडासा खायचा सोडा असं घालून आपण कुकरमध्ये 4-5 शिट्या काढून घ्यायच्या आहेत. आणि मग नंतर ह्याच्यावरचं जे हे कवच आहे हे आपल्याला सोलून काढायचं आहे आणि मग मिक्सरमध्ये ह्याचं मस्तपैकी पेस्ट बारीक अगदी वाटून घ्यायचं आहे. ती वाटताना आपण त्याच्यामध्ये हिरवी मिरची, आलं, लसूण असं सगळं त्याच्यात घालायचं आहे आणि मस्त वाटण करून घ्यायचं आहे. वेळ वाचावा म्हणून मी ते वाटण आधीच वाटून तयार करून घेतलेलं आहे, तर ते मी आता तुम्हाला दाखवते. तर हे गऱ्यांचं वाटण तयार झालेलं आहे, मस्त वाटून घेतले, असं मस्त पेस्ट अशी छान तयार करून घ्यायची. आणि आता आपल्याला ह्याच्यात काय काय घालायचं आहे हे मी आता दाखवते. आता ह्याच्यात मला लागणार आहे ती हळद, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घालते, थोडा परोठ्याला आतून रंग छान येईल, आणि लाल तिखट, मीठ लागणार आहे. आपण आठळ्या शिजवताना मीठ घातलेलं आहे, पण तरीसुद्धा थोडं मीठ लागेल, कारण आपल्याला परोठ्याच्या आत हे सारण घालायचं आहे म्हटल्यावरती त्याचं प्रमाण आपलं व्यवस्थित होईल. तर हे मीठ घालते साधारण 1.5 चमचा.
आणि लागणार आहे ती आपल्याला कोथिंबीर. तर ही कोथिंबीर मात्र घालायची भरपूर. तर बघा ह्याच्यामध्ये कोथिंबीरीला मी नुसती पानं घेतलीत, देठं घेतली नाहीत, म्हणजे काड्या कोथिंबीरीच्या घालायच्या नाही, नाहीतर लाटताना आपल्याला प्रॉब्लेम होतो. ते कोथिंबीर घातली आणि आता ह्याच्यात घालायचं आहे आपल्याला थोडंसं, हे कसं झालेलं आहे हे जरा पातळ असं आहे वाटतंय, म्हणजे ह्याच्यामध्ये हे झालंय कसं पातळ झालेलं आहे, त्याला आपल्याला थोडंसं घट्टपणा येण्यासाठी आपल्याला बाइंडिंगसाठी आपल्याला डाळीचं पीठ घालायचं आहे. तर मला इथे डाळीचं पीठ साधारण 3 ते 4 चमचे लागणार आहे. बघू आपण आता, मी हे 3 चमचे घातले, पहिले कालवून बघूया. जर याला घट्टपणा आला तर मग आपल्याला गरज नाही घालायची. ते अजून मला लागणार आहे 2-3 चमचे, साधारण 4-5 चमचे लागतंय. बघायचं आपण हे किती पातळ झालंय त्याप्रमाणे मग घालून त्याच्यामध्ये थोडासा घट्टपणा येईपर्यंत ते थोडंसं घालायचं. बघा हे आता असं आपलं तयार झालं व्यवस्थित. आता हे आपल्याला मळताना प्रॉब्लेम येणार नाही म्हणून थोडंसं त्याला घट्टपणा आणायचं आपल्याला पीठ घालून. आता हे झालेलं आहे, हे बाजूला ठेवते. आता आपल्याला मळायचे ते पीठ, कणिक मळायचे. त्या कणिकेमध्ये सुद्धा आता काय काय घालायचं ते मी आता सांगते. आता आपल्याला इथे कणिक मी घेतलेली आहे, त्या कणकेमध्ये सुद्धा डाळीचं पीठ घालायचंय, म्हणजे परोठ्याला ना खुसखुशीतपणा येतो, छान लागतो परोठा. आणि त्यात घालणार आहे मीठ, साधारण 2 चमचे मीठ लागेल, चमचा छोटा आहे. आणि त्यात घालायची थोडीशी हळद. हळद घातली की मग परोठा असा छान दिसायला फार सुंदर दिसतो, मस्त त्याला पिवळसर असा रंग येतो, म्हणून थोडीशी हळद घालायची. आता हे पीठ आपल्याला मळून घ्यायचे. आता ही कणिक आपली मळून झालेली आहे. थोडासा तेलाचा हात लावून त्याला मळून घेते.
आता ही पोळी अशी लाटून घ्यायची आणि मग आपल्याला ह्याच्यामध्ये ते सारण भरायचं. आणि ती ही आता हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायची. अगदी हलक्या हाताने आपल्याला लाटायचं हे. आता मला ह्याच्यामध्ये थोडंसं तेल घालायचं आपण आणि परोठा चांगला भाजून घ्यायचा. सॉरी. ह्याच्यावर पण आपल्याला तेल सोडायचंय. चला बघा, आपला फणसांच्या आठळ्याचे परोठे रेडी झालेले आहेत. तर मी कशा पद्धतीने केले हे मी तुम्हाला दाखवलेच, तर तुम्ही पण करून बघा कसे होतात आणि taste कशी आवडली का नाही हे मला कमेंट्स बॉक्समध्ये नक्कीच सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर बघा हे परोठे कसे होतात.
मस्त ह्याला अशी पापुद्री फुटते छान. आतमध्ये मस्त मसाल्यासारखं सारण भरलेलं असतं आणि अगदी सॉफ्ट होतोय बघा. तर हा पराठा रेडी झालेला आहे. चला या taste करायला आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि पुढच्या व्हिडिओ बघायला रेडी राहा. चला बाय.